नमस्कार मंडळी, तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल shraddha's recipe and vlogsमध्ये. तर आज मी माझ्या घराचा home tour देणार आहे तुम्हाला. तर हे आहे माझं छोटंसं आणि सुंदर असं घर. तर घराला दोन एंट्रीज आहे, एक इकडनं गेटमधनं आणि एक मेन डोअरमधनं. हा आमच्या घरासमोरचा ओटा आहे, ज्याला आम्ही छान ग्रिल लावून एक बाल्कनी लुक दिलेला आहे. त्याला छान मी असं झाडांनी सजवलेलं आहे. हा आहे आमचा हॉल. तर आमचा हॉल बाहेरनं असा काही दिसतो. हे आहे TV unit. मी ह्या TV युनिटला छान सजवण्याचा प्रयत्न केला आहे माझ्या परीनं. हा आहे सोफा. असा यल आकाराचा सोफा आहे, जो की खूप मोठा आहे आणि त्याला खाली स्टोरेज बनवून घेतला आहे, ज्यामध्ये आपण ब्लँकेट्स, उशा, एक्स्ट्राचे सर्व कपडे आपण त्या स्टोअर करू शकतो. हा आहे टिपॉय. हा टिपॉय इतका जड आणि दणकट बनवला आहे माझ्या वडिलांनी. त्यांना एकदम जड आणि एकदम दणकट वस्तू आवडतात. फर्निचरमध्ये पण त्यांनी सर्व हेवी वस्तू वापरल्या आहेत. तर हा असा आहे आमचा हॉल. हॉलमधनं एंट्री केल्यानंतर एक रूम लागते, जी की आहे डायनिंग रूम. पण आम्ही खाली बसूनच जेवण करतो, त्यामुळे आम्ही काही डायनिंग घेतलेलं नाही आहे. पण आम्ही त्यामध्ये थोडंसं स्टोरेज बनवून घेतलं आहे. वरती लॉफ्ट बनवलेत आणि खाली दोन कबर्ड बनवलेत, ज्यामध्ये कपडे वगैरे राहतील. आणि वरती लॉफ्टमध्ये एक्स्ट्राच्या वस्तू मम्मीच्या किचनच्या किंवा एक्स्ट्रा जे लागतं ते सामान त्यामध्ये राहील. आणि इकडे आहे मम्मीचा ड्रेसिंग टेबल. मम्मीला खूप आवडतो आणि त्यामध्ये तिचं मेकअपचं थोडंफार सामान आणि माझंही काही असतं. रूममधनं समोर एंट्री केली की लगेच आमचं देवघर लागतं, जे आहे किचनमध्येच. ही माझी मम्मी देवपूजा करते रोज, ती स्वामींचं करते आणि खूप मनोभावे करते. तर देवघराच्या बाजूलाच हे एक कबर्डच आहे, ज्यामध्ये डबे वगैरे असतात आणि वरती थोडीशी क्रॉकरीसाठी जागा केलेली आहे. आणि इकडच्या साईडला एल आकाराचा किचन ओटा आहे. त्या बाजूलाच फ्रीजला जागा आहे, तिथे फ्रीज आहे. आणि वरती पण आम्ही असे लॉफ्ट करून घेतले, ज्यामध्ये मम्मीचं सर्व किचनमधलं सामान असतं, मोठे मोठे डबे, वाळवणाचं सामान वगैरे. आणि बाजूच्या दरवाजाने एंट्री केली की इकडे आहे वॉशरूम अँड टॉयलेट आणि पुढे बेसिंग, आरसा आणि मध्ये असं चौक ठेवलेला आहे, जिथे मम्मी धुणं भांडे वगैरे करू शकेल. आणि मी माठ वगैरे पण असं बाहेर ठेवतो, ज्यात पाणी एकदम गार होतं. हे इकडं किचन आहे. आणि चौकामधनं बाहेर गेलं की लगेच ही मधली रूम लागते आणि त्याच बाजूला थोडीशी बोर ठेवलेली आहे आणि तिथून समोरून असा जिना आहे आणि इकडच्या साईडला गेट आणि हे समोर आहे आपलं हॉल. हे इकडं आहे गेट, इथनं पण आपण एंट्री करू शकतो घरामध्ये आणि तिकडनं मेन डोअरमधनं पण करू शकतो. हा आहे जिना जो की वर जातो. वरती पण आमच्या दोन रूम आहेत, ज्या बेडरूम्स आहेत. आणि हा आहे मनी प्लांट. पप्पांनी सगळीकडे असे झाडं लावलेले आहेत, त्यांना झाडं खूप आवडतात. आणि गच्चीवर तर पप्पांनी अशी छोटीशी एक बागच बनवली आहे, जी खूप सुंदर आहे, ती तुम्हाला दाखवते. चला तर चला वर जाऊयात. वरती पण दोन बेडरूम्स आहेत, म्हणजे एक हॉल आहे आणि एक बेडरूम आहे, जी की आम्ही घरीच यूज करतो. आणि इकडनं बघा तुम्हाला बाग दिसत असेल, मी दाखवते आता. इकडे मम्मी काहीतरी स्टोरेजचं जिन्यामध्ये थोडंसं सामान ठेवते, धान्य धुन्य वगैरे.
ही आहे आमची एक छोटी गच्ची. बघा तिथे सगळे झाडं लावलेले आहेत. पप्पांना झाडं खूप आवडतात, त्यांनी खूप झाडं लावले होते, पण आता आम्ही थोडे कमी केले, कारण त्याची निगा राखली तर आहे, नाहीतर खराब होतात त्यामुळे. आणि आम्ही इकडे बाहेर असा एक बेड टाकलेला आहे जिथे आम्ही बसू शकतो रात्रीच्या टायमिंगला किंवा जेव्हाही वाटेल तेव्हा बसून चहा वगैरे घेऊ शकतो किंवा असंच हवेला बसावंसं वाटलं तर बसू शकतो असं. आता हे आहेत दोन रूम. इकडे मम्मीची मशीन वगैरे आहे, राधाकृष्णाचा फोटो वगैरे, वरती सिलिंगला POP वगैरे केलेली आहे. आणि खाली ही दिदीच्या बाळासाठी आम्ही एक छोटीशी झोळी बांधलेली आहे. तिचं बाळ लहान आहे ना आमचा अगस्त्य, त्यामुळे त्याच्यासाठी एक झोळी बांधलेली आहे. हा आहे आमचा जुना सोफा, जो की आम्ही आता वरती आणून ठेवलेला आहे वरच्या रूममध्ये. एक टिपॉय पण होता तो, ते आता सर्व आम्ही वरती आणून ठेवलेला आहे. इथं भैयासाठी एक स्टडी टेबल आहे, त्याची चेअर आहे. जेव्हा त्याचं वर्क फ्रॉम होम असतं तेव्हा तो इथे काम करतो. तसं तो पुण्याला जॉबला आहे. इकडे आहे एक बेडरूम, त्यामध्ये मम्मीच्या कोठ्या वगैरे आहेत ज्यात धान्य वगैरे ठेवलेलं जातं. आणि हे वरती फोटोज वगैरे. इथं जुनं कपाट आहे आमचं आणि एक बेड आहे, इथे आमच्या बॅगी वगैरे असतात. आणि हे इकडं एक शेल्फ आहे ज्यामध्ये आम्ही बुक्स वगैरे ठेवतो आणि बेड आहे. हा एक आरसा आहे जिथे आम्ही थोडंसं तयारी वगैरे करू शकतो. इकडनं बाहेर आलं की इकडे पण वॉशरूम आहे आणि टॉयलेट आहे. तिथे एक वॉशरूममध्ये मशीन ठेवलेली आहे आणि वरती पण स्टोरेजसाठी थोडंसं केलेलं आहे. इथे पण एक छोटी बोर्ड ठेवलेली आहे. आणि आता बाहेर गेलं की हे स्टोरेज वगैरे लागतं. आणि हे वरती असं आम्ही ओपन स्पेस ठेवलेला आहे ज्यातनं हवा ऊन वगैरे येतं. आणि इथे खाली पण आम्ही एक ओपन स्पेस ठेवलेला आहे ज्यातनं म्हणजे आम्ही खालून वरतून आवाज वगैरे दिला तर खाली जाईल आणि थोडंसं हवा वगैरे जाईल आतमध्ये, जेणेकरून खूप गुदमरल्यासारखं होणार नाही. आणि ही आहे आमची छोटीशी गच्ची ज्यामध्ये पप्पांनी झाडं वगैरे लावलेलं आहेत. आणि मला माझं home tour कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.